चांदूर बाजारच्या जगदंब पब्लिक स्कूलमध्ये विनोद कोरडे यांच्या मार्गदर्शनात स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात Indian Idol fame Sayali Kamble हिच्या संगीत मैफिलीनं रंगत आणली. जगदंब पब्लिक स्कूल चांदूर बाजार इथं विनोद कोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्नेहसंमेलन सोहळ्याचं आयोजन दोन फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलं होतं. या स्नेहसंमेलन सोहळ्याचे प्रमुख आकर्षण Indian Idol fame Sayali Kamble vidharbha मधील चांदूर बाजार इथं प्रथमच आगमन होऊन तिच्या संगीत मैफिलीनं चांदूर बाजार नगरी दुमदुमून गेली. चांदूर बाजार शहरात दोन फेब्रुवारीला संध्याकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून संगीत मैफिलचा आनंद लुटला.
जास्त एकदा ह्या सगळ्या या पूर्ण साईडसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि किती कमाल गाणं झालं होतं. ये मंजिलें हैं.